हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingale, Anita Ingale Marathi व्लॉग्समध्ये, नाही नाही, गावाकडच्या vlog मध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करते. जळगावला आहे, बहिणीकडे आली आहे. तिचे vlog तुम्ही आता कंटिन्यू बघत आहात, म्हणजे गावाकडचे vlog कंटिन्यू बघत आहेत. आणि आता मी तिच्याकडे आहे, तर चला म्हटलं आली आहेस तर तिचं घरही तुम्हाला दाखवते. तर तिच्या घराची मी आता तिच्या घराचा vlog बनवत आहे, शूट सुरू करत आहे. तर तुम्ही नक्कीच हा पूर्ण vlog बघा, शेवटपर्यंत बघा. तिच्या पूर्ण घराचा मी होम टूर देत आहे. तर जळगावच्या ह्या घराचा तुम्हाला होम टूर देत आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. तर सुरू करू आपण बाहेरून, आणि बाहेरून आपण स्टार्ट करणार आहोत शेवटपर्यंत. तर पूर्ण असं सुंदर घर आहे, अगदी गावाकडचं घर आहे, पण खूप छान पद्धतीचा हा बंगलो आहे छोटासा. तर तो तुम्हाला मी आज दाखवत आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा, कमेंट करूनसुद्धा सांगा कसा वाटतोय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मी सुरू करत आहे आता vlog ला. चला आपण बाहेरून तुम्हाला बाहेरून दाखवते हे घर कसं दिसतं.
तर चला सुरुवात करूया होम टूरला. हे आहे तिचं मेन गेट, घराचं मुख्य जे गेट आहे ते. आणि हे आहे पूर्ण घर, बाहेरून बघू शकतात. वरच्या रूमचा मी टूर नाही देऊ शकत कारण तिथं ब्युटी पार्लर सुरू असतं. आणि इथं बाहेरचं तुम्हाला थोडासा एरिया मी आता दाखवत आहे, किती छान आहे बघा. इथं नवीन देऊळ तयार होत आहेत महादेवाचं, तर इथं बांधकाम सुरू आहे आणि खूप अगदी मोकळा परिसर आहे. इथंही बघू शकता तुम्ही, ही पूर्ण अख्खी कॉलनी आहे आणि शांत आहेत सगळे. अगदी म्हणजे गाड्या घोड्यांचा किंवा लोकांचा कलकलाट नाही आहे, गाड्या घोड्यांचा आवाज नाही आहे, खूप शांत आहे, मस्त परिसर आहे हा. मला प्रचंड आवडलं म्हणजे हे घर आणि हे जे वातावरण आहे शांत, खूप छान वाटलं. आपल्या शहरातल्या म्हणजे भीड वगैरे याच्यातून गर्दीतून लांब आहे, छान वाटलं. तर चला आता आतमध्ये आलो आहोत आणि आता तुम्हाला पूर्ण घराचं मी टूर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे घर ना 23 वर्ष आधी बनलेलं आहे, 23 वर्ष झाले या घराला बनायला. तर आल्या एंट्री केल्या केल्या उजव्या साईडला हे तुळशी वृंदावन आहे, बघू शकतात. आणि अंगण असलं ना की असं तुळशी वृंदावन पाहिजेच. तर खूप मस्त अशी तुळस देखील आहे. आणि आताच बहिणीनं पाणी ओतलं आहे, कारण खूप गरम वाफा निघत असतात. अगदी म्हणजे दुपारचं जे ऊन आता थोडंसं उतरलं आहे, तर गरम वाफा घरामध्ये लागतील म्हणून तिने अगदी थंड पाणी वगैरे ओतलं, तर जरा गार वाटेल म्हणे, घरामध्ये गार हवा येईल. आणि हे जे दिवाण तिने ठेवलं आहे हा जुना आहे, बसण्याची तिथं सोय केली आहे. छान संध्याकाळी बसून वगैरे गप्पा मारू शकतो, चहा पाणी घेऊ शकतो. तर चला आता आतमध्ये आलो आहोत आपण. आतमध्ये एंट्री केल्यावरती हा तिचा समोर तिचा हॉल आहे घराचा, लिव्हिंग एरिया.
आणि हे डोर तुम्ही बघू शकतात, हे ना थोडंसं एंटिक वाटतं, मजबूत आहे हे डोर. आणि खूप बघा त्याची जी डिझाईन आहे ते थोडीशी जुन्या पद्धतीची आहे, थोडी एंटिक वाटते, एंटिक लुक येत आहे त्या दाराला. खूप भारी वाटलं मला हे सुद्धा. तर छान असं मजबूत डोर आहे. नंतर उजव्या साईडला आपण बघू शकतो थोडं एक शोकेस आहे, त्यावर TV ठेवलेला आहे. हे दोन तांबे ठेवले आहेत ना, याबद्दल मी सांगेल की दोघं नवरा बायको रोज सकाळी आंघोळ झाले की आधी महादेवाच्या मंदिरात जातात. जवळपास एक महादेवाचं मंदिर आहे, महादेवाच्या पिंडीवर जल चढवायला ते तांब्यामध्ये पाणी घेऊन जातात घरून. असा शोकेस आहे. आणि हे तुम्ही बघू शकता आईस्क्रीमचे स्पूनने तिने बनवलेलं आहे. हे लग्नाआधी तिने बनवलेलं होतं, तर ती करत राहायची काही ना काही लग्नाआधी. तर छोट्या छोट्या गोष्टींनी तिने हा शोकेस असा सजवलेला आहे. फ्लॉवर पॉट वगैरे काय काय वस्तू तिने ठेवल्या आहेत त्यामध्ये छान दिसतं. आणि इथं देखील डाव्या साईडला तिने फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे, काही त्यामध्ये फ्लावर्स ठेवले आहेत. त्याखालीसुद्धा एक छोटासा तुम्हाला दिसत असेल फ्लॉवर पॉट आहे. आणि त्याखाली ना एक छान असे कपल म्हणजे हे आहेत, खूप मस्त वाटत आहे हे कपल, छान अगदी म्हणजे ब्युटिफुल राजा राणी दिसत आहेत ते खरं तर. खूप मस्त वाटते ते त्यांना बघून. आणि असं काही हा शोकेस आहे, खाली पण असा स्टोरेज आहे थोडा. आणि उजव्या साईडला तर मी दाखवलंच. आणि वर बघू शकतात तर असा देखील हा स्टोरेज म्हणजे वर केलेला आहे. तर जुन्या पद्धतीच्या घरामध्ये हे असं बनवून घ्यायचे. आपल्याला जर घर आपण स्वतःहून बांधत आहे तर आपण आपल्या मनासारख्या गोष्टी करू शकतात. दोन चेअर आहे, यावर एकावर गादी आहे, थोडंसं मऊ म्हणजे ज्यांना पाहिजे बसायला, काही काहींना खुर्चीवर बसणं होत नाही. एक्स्ट्रा खुर्च्या तिने अशा एकात एक घालून बाजूला ठेवून दिल्या आहेत, गर्दी नको घरामध्ये म्हणून. स्टूल आहे जवळच. आणि हा जुना कम्प्युटर टेबल आहे, पण ते एखाद्याला आपल्याला वाटतं ना एखादी वस्तू किती जुनी झाली तरी टाकावीशी वाटत नाही, तसंच त्यांना ते टाकावंसं वाटत नाही आहे. आणि इथं काही चौरंग वगैरे तिने ठेवलेले आहेत पूजेला लागतात म्हणून. तर इथं थोडा मोकळा स्पेस आहे तर तिने राहू दिला आहे, काहीतरी वस्तू हाताशी असल्या की ठेवायला म्हणून. आणि इथं आमच्याच बॅगा इथं पडल्या आहेत कोपऱ्यामध्ये घुसून. <laughs> तर लेफ्ट साईडला परत कॅलेंडर आहे, त्यावर तिने नकली आर्टिफिशियल मनी प्लांट लावलेला आहे. आणि त्याच्याच बाजूला एक छोटासा शोकेस आहे, त्यामध्ये खूप छान असे ग्रीनरी तिने लावून ठेवले आहेत, ग्रीन प्लांट. आणि वर काही डबे आहेत, क्रॉकरी समजा ठेवतो आपण. आणि जुन्या पद्धतीच्या घरामध्ये ना क्रॉकरीसाठी हे असा एक कप्पा बनवला जायचा ज्याला ग्लासचा डोर राहायचा क्रॉकरी ठेवण्यासाठी. पण आता तिने फोटो वगैरे ठेवले आहेत, त्यामध्ये काही प्लांट ठेवले आहे. तर हा तिचा लग्नाआधीचा फोटो आहे, जेव्हा ती कुवारी होती, कुमारिका होती त्यावेळेसचा. अगदी खूप बारीक होती तीसुद्धा. आणि हे तिचं नंतर तिचं छोटा बाळ पिनू आता खूप मोठा झालेला आहे आणि तिची मुलगी जी बाहेर शिकायला गेली आहे, छकुली म्हणतो, तिचं नाव उन्नती आहे. तर अशा पद्धतीने तिने ओल्ड फोटो ठेवलेले आहेत. तिच्या मिस्टरांचा देखील फोटो आहे. तर त्यांच्यावर मी कॅमेरा <laughs> थांबवणं विसरले. आणि खाली बघा छान स्टोरेजसाठी असा एक बॉक्स आहे. आणि परत आपण कम्प्युटर टेबलच्या बाजूला आलो तर तिथं छान अशी महालक्ष्मीची मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल. तर अशा मूर्त्यांना सिटीमध्ये नाही मिळत आणि मिळाल्या तरी खूप महाग असतात आणि गावाला 150-200मध्ये आरामात अशा मूर्ती मिळतात. तर मी बऱ्याच वेळा म्हणतो की माझ्यासाठी घेऊन ठेवा, पण आणताना तुटली फुटली तर मग म्हणून ते घेऊन ठेवत नाही कोणी माझ्यासाठी. मी आईला पण सांगितलं होतं आणि बहिणीला पण. तर बघा किती सुंदर रूप आहे महालक्ष्मीचं. दिवाळीची मूर्ती आहे ही. दिवाळीला महालक्ष्मीचे पूजन केलं जाते तेव्हा अशी ही मूर्ती घेतात गावाकडे आणि तिचं पूजन केलं जातं. तर किती सुंदर सुंदर रूप दिसत आहे. म्हणजे मला तर किती वेळ तर मी यांना बघतच राहिली ह्या मूर्तीला. मला खूप खूप प्रसन्न वाटले बघून. आणि डाव्या साईडला असं देऊळ आहे. मागचं मी मागच्या वर्षीच्या vlog मध्ये तुम्ही पाहाल तर देऊळ पुन्हा हे मंदिर मी देवार दाखवलेला आहे. सॉरी देऊळ म्हटलं पण देवार आहे. तर मी हा देवारा दाखवलेला होता मागच्या जळगावच्या vlog मध्ये, तर म्हणून आता पुन्हा दाखवत नाही. आणि इथं तिने हे टांगलेलं आहेत तोरण. बघा आता मी बोलता बोलता ना विसरून जाते <laughs> काय म्हणायचं म्हणून. तर इथं तोरण टांगलेलं आहे तिने. तर घरामध्ये ना छोट्या छोट्या गोष्टीने आपण छान असं घर सजवलं की आपल्यालाही प्रसन्न वाटते आणि जो प्रत्येक पाहुणा जो येतो ना त्यालासुद्धा आपल्या घरामध्ये प्रसन्नता वाटते. एक पॉझिटिव्ह आपल्याला म्हणजे वाईब्स येतात आपल्या घरातून. आणि आपल्या बायकांना काय, आपल्याला घर सजवायला ना फार आवडतं. प्रत्येक बाईला आपलं घर छान नीटनेटकं ठेवायला आवडते. तर टॉयलेट बाथरूम आहे ह्या साईडला आणि डाव्या साईडला ना असा एक कप्पा आहे, तिला कर्टन लावून ठेवला आहे. तर आतमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, साबण, शॅम्पू, तेल वगैरे ज्या काही लागतात वस्तू, ब्रश, टूथपेस्ट, हे असं कर्टन लावून ठेवलं की कोणाला कळतही नाही की यामध्ये काय आहे. आणि समोरच इथं वॉश बेसिन आहे आणि वर आरसा लावलेला आहे. तर अशा पद्धतीचा स्पेसमध्ये तिचा हे आहे. आणि इथं समोरच किचन आहे. तर किचन थोडक्यात तुम्हाला दाखवते. याचा स्पेशल vlog मी दाखवणार आहे, तो नक्कीच बघा. non modular kitchen कशा पद्धतीने मांडणी तिने केलेली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हा किचन तुम्ही थोडासा आता बघून घ्या. छान इथंही तिने सजावट केली आहे, फ्लॉवर पॉट वगैरे ठेवून ओव्हनवरती ठेवलेले आहेत. आणि इथं तिची भांडी वगैरे तिने किती रॅक म्हणजे तिने यूज केले आहे इथं, कारण ट्रॉली वगैरे सिस्टम नाही करू शकत, तर ज्यांचं ते जे नाही करू शकत त्यांना हे अशा मांडणी वगैरे खूप उपयोगाच्या पडतात. तर असे स्टीलचे 3 ते 4 मांडणे आहेत तिच्या. तर सगळी भांडी अगदी व्यवस्थित येऊन जातात. वर मोठे मोठे स्टोरेजसाठी पापड वगैरे ठेवण्यासाठी डबे आहेत, काही भांडी आहेत. आणि इकडे जेव्हा आपण लिव्हिंग रूममधून इथं येतो ना, त्या उजव्या साईडला हे फ्रीज आहे.
त्याच बाजूला तिने पाण्याचा माठ ठेवलेला आहे आणि वर प्युरिफायर आहे. तर अशा पद्धतीने ह्या इथं किचनचा ओटा आहे ज्यावर माठ ठेवलेला आहे. आणि तिने रुमाल असा ओला करून बांधून ठेवला आहे, गार पाणी मिळेल म्हणून. हे प्युरिफायर आहे. तर इथं समोर सॉरी खाली ना इथं बेसिन आहे भांड्यांची. आणि इथं समोर तिने खिडकीमध्ये काही वस्तू ठेवल्या आहेत, साखर चहाचे डबे आणि समोर शेगडी आहे, बघू शकतात. अशा पद्धतीचं हे किचन आहे. आणि इथं समोरच विंडो आहे, तो छान व्ह्यू आहे बाहेरचा, झाडं आहेत मोठे मोठे, तर वारा छान येतो, म्हणजे गरमही होत नाही स्वयंपाक वगैरे करताना. त्याच बाजूला स्पेस आहे, डोर आहे इथं, इथून आपण बाहेर जाऊ शकतो. पण ह्या डोरच्या डाव्या साईडला बेडरूम आहे. तर आधी तुम्हाला मी बेडरूम दाखवते. तर आता बेडरूममध्ये एंट्री करूया. हे आहे तिचं बेडरूम. खूप छान कर्टन्स वगैरे लावलेले आहेत. समोर एक मोठा छान बेड आहे आणि बेडवर अगदी व्यवस्थित तिने सगळं काही ती मांडून ठेवत असते. तिलाही म्हणजे पसारा वगैरे आवडत नाही. ॲक्च्युली म्हणजे आईकडूनच आम्हाला ती सवय आहे की आम्हाला पसारा आणि घाणेरडापणा म्हणजे अजिबातच आवडत नाही. सगळं आम्ही आवरून ठेवल्याशिवाय आम्हाला जेवणच जात नाही, तुम्ही असं म्हणू शकता. आपण बायकांनी सवय असते. तर वर बघू शकता स्टोरेज आहेत, पूर्ण असा वॉर्डरोब तो बनवलेला आहे. तर वर भरपूर गोष्टी म्हणजे तिने ठेवलेल्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी आपण ठेवू शकतो त्यामध्ये. आणि इथे हे वॉर्डरोब ते तुम्ही ओपन केलंच होतं साड्यांच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि त्याच बाजूला मोठा आरसा आहे. तर असा पूर्ण हा वॉर्डरोब आहे. हे फर्निचर आहे, खूप छान म्हणजे तयार केलं गेलं आहे. त्याचं कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूपच सुंदर आहे, खूप छान आहे. आणि आता तुम्हाला हा जो बॉक्स मी दाखवत आहे ना, हे तिच्या बेडच्या आजूबाजूला दोन कॉर्नर होते, त्यातला एक कॉर्नर आहे. तर इथं ह्या रूममध्ये ना बेडच्या आजूबाजूला नाही ठेवू शकत ते कॉर्नर, तर तिने साईडलाच ठेवून त्याला असं अरेंज केलं आहे. जे पांघरण्याच्या गोष्टी आहेत त्या ठेवल्या आहेत. त्याला थोडंसं डेकोरेशन केलं आहे बघा तिने. इथे सुद्धा आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे लावले आहेत, मिकी माऊस आहे, त्यामध्ये तिच्या मुलांचे लहानपणीचे फोटो लावले आहेत. तर अशा पद्धतीने एका बाजूला हा असा सेट केला आहे, तर कुठेही पसारा वाटत नाही. आणि माझी पर्स तिथून इथे आली आहे, <laughs> हॉलमधून इथं आली आहे, कारण की दोन म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये थोडासा गॅप होता त्यामुळे. आणि समोर घड्याळ आहे. तसं आर्टिफिशियल फ्लावरने आपण छान घराला डेकोरेशन करू शकतो, आपल्याला हवं तसं आपण करू शकतो, चेंजही करू शकतो. तर असं इथं तिच्या मुलांचे लहानपणीचे फोटो लावून तिने हे एवढा हा जो एरिया आहे ना खूप छान डेकोरेटिव्ह केलेला आहे. आपल्या घराला आपण हवं तसं आपण डेकोरेशन करू शकतो. तर इथं बघू शकता त्या कॉर्नरचा तिने छान उपयोग केला आहे आणि दुसरा कॉर्नर देखील तिने समोर लावलेला आहे, ज्यामध्ये मिरर आहे. यामध्ये सुद्धा मिरर होतं पण तो काढला गेला आहे. तर बघू शकता सेम कॉर्नर आहे मिरर लावलेला. आणि इथं सुद्धा म्हणजे शोकेससारखं ते तयार केलं गेलं आहे आणि त्यामध्ये काही वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. खाली स्टोरेज बॉक्स आहे.
तर अशा पद्धतीने बघू शकतात, खाली स्टोरेजचा हा बॉक्स आहे. तर असं बरंचसं फर्निचर भिंतींमध्ये म्हणजे घर बनवताना ते बनवलेलं गेलं आहे, म्हणून बराचसा स्टोरेजचा भाग आपल्याला मिळतो. तर इथं बघू शकता तुम्ही कर्टन्स वगैरे लावलेले आहेत पद्धतशीर आणि खूप म्हणजे मोकळी रूम आहे, सुटसुटीत आहे, कुठेही तुम्हाला असं म्हणजे अडचण वाटत नाही अशी ही रूम आहे. समोर ड्रेसिंग टेबल आहे. तर हा कॉटच्या एका बाजूचा पार्ट होता जो मी दाखवला तर दुसऱ्या बाजूचा. तर इथं देखील ठेवलेला आहे हा ड्रेसिंग टेबल, छान वाटतं. अगदी समोरच कर्टन्स वगैरे बघू शकतात. अगदी जास्त डार्क कलर नाही आणि जास्त लाईट कलरही नाही, अगदी छान पद्धतीने सौम्य कलर ते घेतलेले आहेत. तर चला आता हा झाला आहे आपला बेडरूम आणि आता मी तुम्हाला अंगणाकडे घेऊन जाते. तर चला जाऊया. आता जिथून तुम्हाला दाखवलं होतं मी बेडरूम सुरुवात केली होती तिथूनच आता हे अंगण आहे आणि अंगणामध्ये आल्या आल्या वॉशिंग मशीन आहे. तर हे वॉशिंग मशीन आहे. त्यानंतर इथून म्हणजे म्हणजे मिडल अंगण आहे ना ते सुरू होते, ते तुम्हाला दाखवते. तर इथं वॉशिंग मशीनचं चांगला स्पेस म्हणजे तयार झालेला आहे, तो करून घेतलेला आहे, कारण जवळच म्हणजे पाण्याचा नळ वगैरे आहे म्हणून. आणि हे बघा, हे एक अंगणच आहे घराला अगदी बाजूने असं केलेलं आणि मागच्या साईडला पूर्ण जे एक्स्ट्राचं सामान असतो आपला भंगार वगैरे काहीतरी असतं सगळं ठेवलेलं, ते तिथं ठेवून दिलं आहे घराच्या मागच्या साईडला. आणि तिथून आपण आलो ना की समोरच एक देऊळ दिसतं, म्हणजे यांच्या भिंतीतून पलीकडचं जे बिल्डिंग आहे कॉलनी, तिथलं हे देऊळ दिसतं. तर छान वाटतं, म्हणजे मागच्या साईडला आल्यानंतरही दर्शन वगैरे होतात आणि वातावरण खूप छान आहे, ही जागा खूप छान आहे. त्यात झाडं वगैरे जे लावली आहेत ना त्याने खूप वारा वगैरे सावली खूप छान पद्धतीने येतं. तर म्हणून असा हा एरिया ना खरंच खूप खूप चांगला वाटतो. आपल्यासारख्या फ्लॅट सिस्टममध्ये राहणाऱ्या लोकांना म्हणजे काय हे सुख असेल ना हे कळत असेल. म्हणजे जिथं राहणाऱ्या लोकांना एवढं त्याचं नवल वाटत नसेल जेवढं आपल्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या लोकांना नवल वाटतं. तर बघा इथं खाट जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला, मी यावरती चहा वगैरे पित होतो बसून. तर असं आहे तिचं अंगण आहे छोटंसं, पण बऱ्यापैकी म्हणजे बसून वगैरे छान म्हणजे गप्पा मारू शकतो. आणि ही भिंत आहे, तर भिंतीच्या पलीकडे खूप मोठाली अशी झाडं आहेत, तर तुम्हाला ते दाखवते. तर चाफ्याची झाडं आहेत बघा. आणि इथं खूप मोठा एक कण्हेराचं पण झाड आहे आणि चाफा ना पांढरा चाफा आहे, एक लाल चाफासुद्धा आहे पुढे. तर बघा इथं चाफ्याचे फ्लावर लागले आहेत. थोडं झूम करून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर छान झाडे आहेत, म्हणजे वारा वगैरे घरामध्ये छान येतो. तर खूप मस्त, म्हणजे असं मला तर खूप आवडलं. आता चला तुम्हाला पुढचं दाखवते. तर इथं नळं वगैरे होते आणि इथून आता जात आहोत आपण फ्रंट साईडला म्हणजे पुढच्या अंगणाला. तर तो वर जो ब्युटी पार्लरसाठी आहे ना जागा, जिना, तो इथून जातो. तर आपल्याला तिथं काही काम नाही आहे <laughs> म्हणून ते मी काही दाखवत नाही. आणि बघा तुम्हाला परत एकदा मी इथं चाफ्याचं झाड दाखवत आहे. मग 3-4 इथं चाफ्याची झाडं मला दिसली. आणि मला माझ्या घरचा चाफा आवडला, ज्याला अजून एकही फुल आलं नाही आहे. वाट बघतोय आम्ही चाफ्याला फुलं येण्याची. तर इथं बघा हा जो दिसत आहे ना, हा लाल चाफा दिसत आहे बघा, खूप छान वाटतो तोही. तर त्याला छोट्या छोट्या कळ्या आल्या होत्या. तर आणि हे असे छान असे मोठाली झाडं आहेत, बघू शकतात, उंचच उंच झाडं. त्याने घराला छान असं म्हणजे वारा येत असतो, छान वातावरण होऊन जाते. आणि इथं तिने ठेवलेलं आहे भिंतीवर पक्ष्यांना पाणी देण्यासाठी भांडं, आणि ते खाली तिची मोटर वगैरे आहे पाण्याची. तर बघा इथं पक्ष्यांसाठी पाणी ठेवत असते ती. आणि बघू शकतात हे आहे इथं मोटर पाण्याची. हे सुरू केलं म्हणजे पाणी मिळालं. आणि छोटीशी कॅरी तिने लावलेली आहे, ज्यामध्ये काही झाडं लावली आहेत, काही वेली लावली आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही गोकर्णाची वेली लावली आहे आणि तुळस आहे, गवती चहा आहे, ज्याचा मी आस्वाद घेऊन मोकळे झालो. <laughs> आणि छान असं काही ते छोटे मोठे झाडं लावली आहेत तिने, कोरफड वगैरे लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने छोटीशी कॅरी लावली आहे, कारण फक्त एवढीच कॅरी आहे ज्यामध्ये काही लावू शकतो. बाकी अंगण सिमेंटने वगैरे ते बनवलेलं आहे, कॉन्क्रीटने, त्यामुळे नाही करू शकत. तर छान असं इथं ही छोटीशी तिची बाग मस्त वाटली बघून. आणि ही तुळशी वृंदावन. तर आलो आहेत आपण मागून जाऊन पुढच्या अंगणामध्ये. तर असा अगदी बॅकसाईडला जाऊन मागून पुढे आलो आहोत. तर कसं वाटलं हे पूर्ण असं घर मी तुम्हाला फिरवलं आहे. तर आवडलं असेल माझ्या बहिणीचं घर तर नक्कीच मग याला तुम्ही लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.